राजापेठ पोलीस स्टेशन हद्दीत रविवारी 30 नोव्हेंबर रोजी एक धक्कादायक घटना समोर आली आहे. निलिमा संजय खरपडे नामक महिला त्यांच्या गंगा ऑइल मिल जवळील घरात मृत अवस्थेत आढळल्या. नातेवाईक व शेजाऱ्यांनी सकाळपासून महिला उठत नसल्याने घरात पाहिले असता मृतदेह आढळला.
घटना उघडकीस येताच राजापेठ पोलीस स्टेशन तसेच वरिष्ठ अधिकाऱ्यांनी घटनास्थळी धाव घेतली. डीसीपी गणेश शिंदे आणि डीसीपी श्याम घुगे यांनी घटनास्थळी उपस्थित राहून तपासाची मोहीम घेतली. पोलिसांनी तात्काळ पंचनामा करून मृतदेह शवविच्छेदनासाठी पाठविला. या प्रकरणी सध्या भारतीय न्याय संहितेतील कलम 738, 25 आणि 103(1) अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. आरोपी अद्याप अज्ञात असल्याने पोलिसांकडून तपास अधिक गतीने सुरू असून अज्ञात व्यक्तीचा शोध घेण्यासाठी शर्थीचे प्रयत्न सुरू आहेत. तपासाबाबत बोलताना पोलीस उपायुक्त श्याम घुगे यांनी सांगितले की शवविच्छेदन प्रक्रिया पूर्ण झाली आहे. आरोपी अज्ञात असल्यामुळे थोडा वेळ लागू शकतो, परंतु आम्ही लवकरच या प्रकरणाचा उलगडा करू. राजापेठ पोलीस स्टेशन मार्फत सखोल तपास सुरू आहे. या प्रकरणाशी संबंधित अधिक माहिती मिळताच आम्ही आपल्याला पुढील अपडेट्स देऊ, अशी माहिती पोलीस उपायुक्त श्याम घुगे यांनी दिली.
काल दिनांक 30 नोव्हेंबर 2025 रोजी सायंकाळी 7 वाजताच्या दरम्यान राजापेठ पोलीस स्टेशनला माहिती मिळाली की निलिमा संजय खरबडे, राहणार संताजीनगर, गुरुकृपा कॉलनी, गंगा ऑइल मिलजवळ, amravati, ह्या बेडवर मयत स्थितीत आहेत आणि त्यांचा ब्लड निघालेला आहे, गळ्यावर वार असल्यासारखं निदर्शनास येते. त्यानंतर पोलीस लगेच त्या ठिकाणी व्हिजिट केलेली आहे. ACP तसेच झोन 1 DCP साहेब तसेच मी सुद्धा तिथे भेट दिलेली आहे आणि त्या ठिकाणी पाहणी केली असता अशी माहिती मिळाली की ही महिला सकाळपासून उठलेली नसल्यामुळे नातेवाईकांनी आणि शेजारच्यांनी सायंकाळी जाऊन खात्री करायला गेले असता त्यावेळी त्यांना ती मयत आढळून आलेली आहे. सध्या तिचं PM करण्यात आलेलं आहे. राजापेठ पोलीस स्टेशनला 738/25 103(1) भारतीय न्याय संहिताखाली गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. तपास चालू आहे. याचसोबत क्राईम ब्रँच आणि पोलीस स्टेशनचे PI Umesh Munde हे तपास करत आहेत. ज्या काही शक्यता आहेत, कारण आरोपी अज्ञात आहे आणि त्यामुळे ज्या ज्या शक्यता आहेत त्या सगळ्या शक्यतावर काम चालू आहे आणि लवकरच आरोपीला अटक केलं जाईल.